नमस्ते श्रोत्यांनो, आपण पाहताय चॅनल DC समाधान. कष्टाचं पीठ या कथासंग्रहातून आज आपण दुसरी कथा सुरू करतोय, वंशाचा दिवा. अजूनही अंजू खाटावरच पडून होती. शांतानं खाटाखाली गरम होण्यासाठी ठेवलेल्या शेगडीतील निखाऱ्यांची कोजळून पूर्ण राख झाली होती. तसं अंजूचंही जीवन कोजळी पडल्यासारखं झालं होतं. त्याला कारणही तसेच होते. अंजू घराच्या आड्याकडं पाहत आयुष्याच्या वर्षाची वजाबाकी करत होती. माझ्या या तीन पोरींचं आयुष्य कसं जाईल? वंशाचा दिवा लावण्यासाठी नवरा दुसरं लग्न खरंच करील का? माझ्या ह्या चिमणीचं कसं होईल? अशा अनेक विचार अंजूला अस्वस्थ करत होते आणि नवऱ्यानं बोललेलं वाक्य तिच्या काळजाचा ठाव घेत होते. नवऱ्याच्या त्या बोलण्यानं बाळंतीन अंजू पार खचून गेली होती. 5 दिवस झाले तरी अंजूच्या सासरचं कोणीच त्या लहान मुलीला म्हणजे चिमणीला आणि अंजूला भेटायला आलं नाही. अंजूला तिच्या चिंताग्रस्त विचारातून तंद्रीतून सावरण्यासाठी आई शांतानं अंजूला हाक मारली. अगं अंजू, पोरगी झाली म्हणून तुझा नवरा लय नाराज झाला, पर तुझी सासू ननंद हे कोणीच पाचवी पुंजायला आलं नाही. आई, ही कार्टी जन्माला आली, 7 जन्माची माझी वैरीण होऊन ती जन्माला आली आणि माझ्या संसाराचा पार विस्फोट झाला या, असं म्हणून अंजू रडू लागली. अगं ये अंजू, असं रडत बसू नग, अगं रडू नग, मग काय हसू या चांडाळणीला. हिचा बाप लय वांगाळ बोलला होता. का ग, काय बोलला होता चिमणीचा बा? आई, मी आता नाही सांगायचे. बरं ते जाऊ दे, त्या लेकरानं काय केलं? पोरगा आणि पोरगी होणं हे काय कोणाच्या हातामध्ये हाय वय? तिला थोडं दूध पाज अंजू, ही पोरगीच पुढं तुझं पांग फिडील बघ. ज्ञानदेवाने समाधानला विचारले, अरे समाधान, आज चिमणीचा जन्माला 5 दिवस झाले आहे, आपल्या चिमणीला आणि वहिनीला भेटण्यासाठी कोणी गेलं नाही. काय पैशाची अडचण आहे का? नाही रे नानदादा. अरे मग जना का आई, नाही तर तू कोणीतरी पाचवीला जायला पाहिजे ना व. ज्ञानदादा, अगोदरच 2 पोरी झाल्यात, या येळाला महादेव पावल म्हणलं आणि पोरगा होईल असं वाटलं होतं, पण आता बी तिसरी पोरगीच झाली या बघ. माझ्या वंशाचा दिवा लागत नाही वाटतं. तेवढ्यात जना अक्का आणि स्वपन आले. जना अक्का, आपल्या चिमणीची आज पाचवी आहे, कोणीच गेलं नाही तिला भेटायला.
ज्ञानदादा बोलला, मी सकाळीच समाधानला फोन करून सांगितलं होतं आज चिमण्याला भेटायला जायचं आहे, पण ह्यो म्हणला कोणी बी भेटायला जाणार नाही का तर पोरगी झाली म्हणून. ज्ञानदादा तू सांग, वहिनीच्या काय हातामध्ये आहे आणि त्याच्यात त्या पोरीचा काय दोष आहे? म्या म्हणते जनाक्का, यामध्ये वहिनीचा आणि समाधानचा काही दोष नाही. मुलगा किंवा मुलगी होणं हे गुणसत्रावर अवलंबून असतं. ते तुम्हाला नाही समजायचं, ते स्वपनला बरोबर कळलं बघा. ज्ञानदादा, समाधाननं देवाला नवस बी केला होता. अक्का, संत तुकाराम महाराज म्हणतात, 900 कन्यापुत्र होती तरी का करणे लागे पती. नवस करून मुलं होत नाही आणि मुलगा किंवा मुलगी हे स्त्री आणि पुरुष ठरू शकत नाही. शिक्षणाचा अभाव, अंधश्रद्धा आणि अज्ञानामुळं मुलगी जन्माला आली म्हणजे स्वतःला चांगलं मोठं म्हणून घेणारी माणसे सुद्धा दुःखी होतात. कारण पहिल्यापासून रूढीप्रमाणे मुलगाच वंशाचा दिवा असतो अशी मानसिकता झालेली आहे. मुलगी जन्माला आल्यापासून तिच्या आयुष्याची इति कर्तव्यता लग्न, चूल आणि मूल हीच मानली गेल्यामुळं मुलीचं आयुष्य हे लग्न केंद्रित बनून जाते. अरे सोपान, अज्ञान आणि अंधश्रद्धा यामुळं मुलीची प्रगती होऊ शकली नाही. समाजात एखाद्या घरी मुलगी जन्माला आली की त्या घरी सुतक पडल्यासारखं सुतकी वातावरण निर्माण होतं. कारण वंशाचा दिवा फक्त मुलगाच असतो. या अज्ञानामुळं जन्मदाती आई पण नाराज होते. बरोबर आहे तुझ्या हवाला ज्ञानदादा. अरे हा समाधान सुद्धा मुलगी झाली म्हणून सुतकी तोंड घेऊन बसला होता. पर मुलगा आणि मुलगी यांच्यात काय बी फरक नसतो हे समजतो समजून सांगितल्यामुळं आता कसा टावकारला बघ. सोपान, घरामध्ये अगोदर मुलगाच जन्माला यावा, मुलगी येऊ नये ही समाजातली मानसिकता आता बदलली पाहिजे. संत तुकाराम महाराजांनी म्हटलंय, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. अहो, संत तुकाराम महाराज सुद्धा मुलीलाच प्रथम प्राधान्य दिलं, परंतु अलीकडे मुलीच्या जन्मास विरोध होतो. ही खरोखरच खेदाची आणि समाजाच्या दृष्टीने चिंताजनक बाब आहे बाबा. स्त्री जन्मास विरोध करणं म्हणजे प्रत्यक्षात आदिशक्तीला विरोध करणं होय. परंतु जर शक्ती नसेल तर ह्या सृष्टीचं चैतन्य नाहीसं होईल, याची जाणीव आपण सर्वांनी ठेवली पाहिजे. अरे नान दादा, पोरगी तिच्या नवऱ्याच्या घरी गेल्यावर ती तिकडचा घरचाच वंश वाढवती म्हणतात, ते कसं?
तुझा प्रश्नाचं उत्तर समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं विज्ञान समजून घ्यावं लागेल. समाधान, मुलगी ही सुद्धा वंशाचा दिवाच आहे, कारण अनुवंशशास्त्रानुसार मानवाच्या निर्मितीसाठी कारणीभूत असणारी गुणसूत्रे ही मानवाच्या पेशीच्या केंद्रकात असतात. त्या गुणसूत्राच्या 23 जोड्या असतात. त्यातील एक जोडी लिंग गुणसूत्राची असते. बाकी 22 जोड्यामधील सर्व 44 गुणसूत्र, त्यामधील रासायनिक घटक व रचना मुलगा आणि मुलगी यांच्यामध्ये सारखीच असतात. म्हणून मुलगी देखील वंशाचा दिवा आहे. म्हणजेच आई व वडील दोन्हींचे गुण मुलाप्रमाणे मुलीमध्ये देखील गुणसूत्राच्या मदतीने येतात. म्हणून मुलगी ही माहेर व सासर या दोन्ही घरचा वंश वाढवते. स्वपन म्हणाला, कारण ज्ञानदादा, मुलगी जन्माला आल्यावर तिचं स्वागत केलंच पाहिजे. ते मानवी जीवनाच्या प्रगतीसाठी आवश्यकच आहे. बरं का मंडळी, स्त्री पुरुष हे समान आहे. त्यांच्यात उच नीच असा भेदभाव करता कामा नये. ज्या काळात स्त्रियांचा सन्मान होत होता तो काळ उन्नतीचा भरभराटीचा होता. म्हणून स्त्रियांचा सन्मान ठेवला पाहिजे, तरच देशाचं महासत्तेचं स्वप्न पूर्ण होईल की नाही. महिला या सरपंच पदापासून तर राष्ट्रपती पदापर्यंत चांगल्या प्रकारचं काम करतात. म्हणून मुलीसुद्धा मुलाप्रमाणे कर्तृत्ववान असतात. तेव्हा समाधान, तू आणि जना का तुम्ही आता लगेच चिमणीला आणि अंजूला भेटायला लवकर जा. ज्ञानदादा, आता माझ्या डोसक्यात खरंच प्रकाश पडला बघ. मला आता कळलं की पोरगा आणि पोरगी या दोघांमध्ये आईबापाचे समदे गुण असतात. दोन्ही बी एकच आहेत, त्यांच्यात काय बी फरक नाही. समाधान, मुलगी म्हणजे सासर आणि माहेर या दोन्ही घरचा वंशाचा दिवा असतो. मुलगी दोन्ही घरचा वंश सातत्य चालू ठेवते. स्वपन म्हणाला, जनाका चल बरं बाजारात समजा सामान घेऊन लगेच आपण चिमणीला भेटायला जाऊ. समाधान आणि जनाक्का बाजारात गेली. मुलीला कपडे, सोन्याचे दागिने व सर्व सामान घेऊन दोघेही अंजूला आणि चिमणीला भेटायला गेले. शांतानं जावई व जना अक्काला रस्त्याने येताना पाहिलं आणि तिनं अंजूला सांगितलं, अंजू, तुझा नवरा, ननंद, जना अक्का आली या. अंजूचे यावर विश्वासच बसेना. ती म्हणाली, अगं आई, चिमण्याचा बाप बोलला होता, आता पुण्यांदा जर तुला पोरगी झाली तर तुला सासर कायमचं बंद होईल बघ. मी भेटाय सुद्धा येणार नाही आणि त्या पोरीचं तोंड बी पाहणार नाही. इतक्यात समाधानानं जना अक्का वाट्याच्या पायऱ्या चढून घरात आली.
अंजूनं चिमणीला समाधानच्या मांडीवर दिली. तेव्हा समाधान मुलीकडे पाहत म्हणाला, अरे ही तर आमची झाशीची राणी आहे. मी हिला लय शाळा शिकवून मोठी साहेबीन करणार आहे. अंजू हे सर्व आश्चर्याने पाहत होती. तिच्या नवऱ्याच्या ह्या बोलण्यावर विश्वासच बसत नव्हता, कारण समाधान म्हणाला होता, अंजे तिसरी मुलगी जर झाली तर तिचं तोंडसुद्धा पाहणार नाही. नवऱ्यामध्ये हा झालेला बदल तिला समजना असा झाला. बाकीची मंडळी हा सर्व प्रकार आश्चर्याने पाहत होती. अजून समाधानला विचारलं, अव तिकडे दोन्ही बी पोरी शाळेत जात्यात नव? वय वय जात्यात की, समाधान म्हणाला. अंजूच्या वडिलांनी जावईबांना विचारलं, का व जावई, पोरगी झाली म्हणून तुम्ही लय नाराज झालं होतं म्हण. मामा बरोबर आहे तुमचं, खरंच म्या लय नाराज झालतो बघा. तिन्ही मी पोरी झाल्या तेव्हा आता आपल्या वंशाचा दिवा पेटत नाही, वंशाला पोरगा नाही, पण हे पोराचा खुळा आमच्या ज्ञानदादानं डोसक्यातून काढून टाकलं बघा. म्हणतात ना शिक्षण माणसाचा तिसरा डोळा हाय, हे खरंच आहे मामा. आमच्या ज्ञानदादाला लय ज्ञान आहे, त्यानं मला बराबर समजून सांगितलं या पोरगी पोरगा या दोन्हीमध्ये आईबापाचे गुण असतात. पोरगा नसला तरी बी आपला वंश पोरीच्या रूपानं अखंड चालू राहतो, हे मला समजलं. म्हणून मी अंजना का लगेच पोरीला भेटाया इकडे ढाळलं बघा. आता या तिन्ही पोरी म्हणल्यावर चार घरचा वंशाचा दिवा पेटवणार आहे. आणि मामा नुसतंच भेटाय नाही आलो, राती फटाके वाजून आमच्या चिमणीचा जलम दिस साजरा करायचा आहे, तवा समद सामान बी घेऊन आलो या. हे सर्व ऐकून खचलेल्या अंजूला एकदम भरून आलं, कारण तिचं आणि मुलीचं जीवन उजळलं होतं. आपला नवरा समाधान नावाप्रमाणे समाधानी आहे याचाही तिला खूप आनंद झाला होता. ज्या ज्ञानदादानं तिच्या नवऱ्याच्या डोक्यात मुलीविषयी जो सकारात्मक विचारांचा प्रकाश टाकला, तसाच प्रकाश प्रत्येकाच्या डोक्यात मुलींविषयी सकारात्मक विचारांचा प्रकाश टाकणारा ज्ञानदादा प्रत्येक माणसाला भेटो आणि अंजूच्या मुलीसारखा प्रत्येक मुलीचा जन्मदिवस साजरा हो.